रमाईचा जन्म रत्नागिरी जिल्ह्यातील वणंद या गावी भिकू धुत्रे व रखमाबाई यांच्या पोटी झाला. अतिशय गरीब परिस्थितीत त्यांचे बालपण गेले. भीमराव म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबरोबर त्यांचा विवाह झाला. विवाहानंतर ते मुंबईला पैबावाडी चाळीत राहायला गेले. बडोद्याचे राजे सयाजीराव गायकवाड यांनी बाबासाहेबांना शिष्यवृत्ती दिल्यामुळे बाबासाहेब शिक्षणासाठी अमेरिकेला गेले. रमाईचे सासरे व दीर मरण पावल्यामुळं घराची संपूर्ण जबाबदारी रमाईवर पडली. बाबासाहेब परदेशात असल्याने घरातील सर्व लोकांची काळजी रमाईने घेतली. दीनदलितांचे भवितव्य सुधारण्यासाठी रमाईने बाबासाहेबांबरोबर स्वतः झिजल्या. आपले जीवन त्यांनी सामाजिक कार्यासाठी वाहून घेतले. पुढे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वकील झाल्यानंतर खूप पैसे न कमावता त्यांनी दलितांची सेवा केली. डॉक्टर बाबासाहेब यांनी भारताच्या संविधान निर्मितीसाठी खूप कष्ट घेतले. रमाईंनी धारवाड येथील वसतिगृहातील मुलांना अन्नधान्याची सोय व्हावी म्हणून स्वतःच्या हातातील सोन्याच्या बांगड्या विकल्या. रमाई या दीनदलितांच्या आई आणि बहुजनांच्या सावली झाल्या. त्यांची ही सेवा करण्याची वृत्ती आजही सर्वांना प्रेरणादायी ठरते.